नमस्कार, आदिवंश प्रकृती जीवन चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी एक नवीन अपडेट आणलेला आहे, तो म्हणजे असा की आज दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस वार गुरुवार तीन वाजून तीस मिनिटांनी लाडकी बहिणींचे पैसे हे ज्याच्या त्याच्या बँक खात्याला जमा झालेले आहेत. तरी लाडकी बहिणींनी आपापले अकाउंट किंवा मॅसेजद्वारे चेक करून घ्यावे व बँकेत जाऊन विड्रॉल करून घ्यावे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आदिवंश प्रकृती जीवनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.